भेटली नकळत ती मला, भाग २. नैना तिथून निघून डायरेक्ट घरी पोचली. आईने पाहिले असता तिला विचारले की काय गं, एवढ्या लवकर कशी काय तू आलीस? तुला तर उशीर होणार होता ना? तिने आईपासून आत्तापर्यंत काहीच लपवलं नव्हतं, पण यावेळची गोष्ट वेगळी होती. जर आईला तिने या वेळेला सर्व सांगितलं असतं तर तिला टेन्शन आलं असतं. म्हणून तिने आईला काही न सांगता सर्व ठीक आहे, आमचं सर्व लवकर आटपलं म्हणून मी लवकर आले असं सांगितले. आई बोलली, ठीक आहे, जा फ्रेश होऊन घे. तिकडे सचिनच्या घरी मात्र सर्व वातावरण बिघडले होते. त्याच्या घरी त्यांच्याच कंपनीतील एका माणसाने घडलेला सर्व प्रकार सांगितला होता. सचिनच्या वडिलांना जरा पैशाचा जास्तच घमंड होता आणि आईला पण तिच्या बराबरीचीच सून हवी होती. त्यांनी सर्व समजल्यावर सचिनला फोन करून तत्काळ बोलावून घेतलं. सचिन, हे काय चाललंय तुझं? असं मोठ्या आवाजात त्याचे वडील बोलले. कंपनीमध्ये काय चाललंय मला सर्व समजले आहे. तुझ्याकडून ही अपेक्षा नाही. तू त्या झोपडपट्टीतील राहणाऱ्या मुलीला आमच्या घरची सून करायचं म्हणतोयस? आपल्या बिरादरीत मी तोंड नाही दाखवू शकणार कोणाला. आपल्या योग्यतेची तरी मुलगी पाहायचीस. मला हे मान्य नाही. तू तिचा विचार सोड. माझ्या नजरेत आहेत खूप मुली. तुला लग्न करायचं असेल तर इनामदार माझे खूप चांगले मित्र आहेत. त्यांची मुलगी पूजा खूप शिकलेली आणि समजूतदारसुद्धा आहे. तिचं शिक्षण बाहेर देशात झालं आहे. अगदी तुला शोभेल अशी योग्य जोडीदार आहे. हो हो, हे अगदी बरोबर बोलतायत, असं बोलत सचिनची आई सचिनच्या खांद्यावर हात ठेवून बोलली. सचिन, आई पण मला नैनाशीच लग्न करायचे आहे. प्लीज समजून घ्या. ती खूप चांगली संस्कारी मुलगी आहे. माझ्यासाठी तीच योग्य आहे. हं, नाही, माझ्या घरची सून मी त्या दीड दमडीच्या मुलीला होऊ देणार नाही. तुला जर ती हवी असेल तर तुला हे घर सोडावं लागेल. सर्व प्रॉपर्टी तुला मिळणार नाही आणि आम्ही पण तुझ्याशी नातं ठेवणार नाहीत आणि तुला आमचं ऐकावंच लागेल, नाहीतर. तेवढ्यात सचिन पण, आई माझं ऐकून तरी घे. हं, बोलून ती निघून जाते. सचिन शांतपणे घरातून बाहेर पडतो. आता पुढे काय न कसं करायचं हा विचार करत तो सुमितच्या घरी जाऊन त्याला घरात घडलेलं सर्व सांगतो. यावर उपाय काढत ते ठरवतात की सचिनने जे दुसरं घर घेतलेलं असतं त्यात सचिन राहील, जोपर्यंत सर्व शांत होत नाही आहे. तिकडे नैनाला सचिनचं टेन्शन आलेलं असतं, कारण नैनाने कंपनीतील त्या माणसाचं बोलणं सर्व ऐकलेलं असतं की त्याने सचिनच्या आईवडिलांना असं काहीतरी सांगितलेलं असतं की ज्याने नैना सचिनवर प्रेम करून पण त्याला नकार देते. तर पाहूया पुढच्या भागात की नेमकी अशी कोणती माहिती असते नैनाकडे की ज्याने सचिनच्या पायाखालची जमीन सरकेल. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.